अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की येत्या 13 मार्च 2025 गुरुवार या दिवशी होळी हा सण आलेला आहे. वाईटावरती चांगल्याचा विजय असा सांगणारा हा आपला होळी सण आहे. आणि आपणास माहिती असेल की होलाष्टक सुद्धा या होळीच्या अगोदर जो होलाष्टक काळ आहे तो सुद्धा आपल्याला पाळावायचा असतो. म्हणजेच या होलाष्टक जो काळ आहे जो होळीच्या 7 ते 8 दिवसा अगोदरच सुरू होऊन जातो, तर त्या दिवसांमध्ये आपल्याला कुठलेही शुभ कार्य करायची नसतात किंवा कुठलेही शुभ कामं करायची नसतात. त्याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की आता खूप थोडे दिवस राहिले आहे की आपला होळी हा सण येणार आहे लवकरच. तर होळी हा सण सुरू होण्या अगोदर आपणास माहिती असेल होलाष्टक हा काळ देखील असतो. आता होलाष्टक जो काळ आहे तो हिंदू धर्मात अशुभ मानला गेला आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकाच्या काळात जर एखाद्या व्यक्तीने कोणतेही शुभ कार्य केले तर त्याला जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. असे मानले जाते की होलाष्टक दरम्यान कोणतेही शुभ कार्य केल्यास अनेक अडथळे देखील येतात. होलाष्टकादरम्यान कोणतेही शुभ कार्य करण्यास पूर्णपणे मनाई देखील आहे. तर आता आपण जाणून घेऊयात की होलाष्टक आता कधी सुरू होतो आहे, यासोबतच आपल्याला होलाष्टक दरम्यान कोणती कामे करायची नाही आहेत ते पण बघूयात. सर्वप्रथम होलाष्टक म्हणजे काय? तर होलाष्टक म्हणजे होळीच्या आधीचे जे काही 7 ते 8 दिवस असतात ते म्हणजे अशुभ मानले जातात, म्हणजे शुभ मानले जात नाहीत. लग्न, मुंडन किंवा इतर धार्मिक विधी यासारखे सर्व शुभ कार्य जी आहे ती होलाष्टकात करायची नसतात. तर यंदा फाल्गुन मासातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून होलाष्टक सुरू होत आहे, ते होळीच्या दिवशी संपणार आहे. तर आता सर्वप्रथम होलाष्टक हे अशुभ का मानलं जातं ते जाणून घेऊयात. तर होलाष्टकाच्या 8 दिवसापर्यंत म्हणजेच होलाष्टकाच्या 8 दिवसा अगोदरपासून हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला भगवान विष्णूंची भक्ती सोडण्यासाठी अनेक प्रकार अत्याचार केले होते. पण भक्त प्रल्हाद भगवान विष्णूंच्या भक्तीत तल्लीन राहिला. शेवटी प्रल्हादचा जीव वाचवण्यासाठी भगवान विष्णूने नरसिंहाचे रूप धारण केले आणि हिरण्यकश्यपूचा वध केला. त्यामुळेच हा जो होलाष्टक काळ आहे होळीच्या अगोदरचा तो अशुभ निगेटिव्ह एनर्जी आणि नकारात्मक ऊर्जेसाठी म्हणजे तो मानला जातो. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला कुठलीही शुभ कार्य करायची नसतात. तर ते कुठली शुभ कार्य आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आहे ते म्हणजेच मंगल कार्य टाळावायची आहेत. विवाह, साखरपुडा, गृहप्रवेश, उपनयन संस्कार यासारखी शुभ कार्य या काळात करू नयेत. दुसरं आहे ते नवीन व्यवसाय किंवा मोठे आर्थिक व्यवहार करू नयेत. या काळात नवीन व्यवसाय सुरू करणे, मोठ्या रकमेची गुंतवणूक करणे टाळायचे आहे. त्यानंतर आहे गृहप्रवेश किंवा नवीन घराचा पाया टाकू नये.
वास्तुशांती, भूमिपूजन यासारखे कामे करायचं टाळायचं आहे या काळामध्ये. त्यानंतर आहे ते नवीन वस्त्र, दागिने किंवा महागड्या वस्तू खरेदी करणं टाळायचं आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ते शुभ काळातच जर आपण विकत घेतल्या तर अधिक फलदायी ठरतात. त्यानंतर आहे वृक्षारोपण किंवा शिलान्यास करू नये. घरासाठी नवीन बांधकाम सुरू करणे किंवा वृक्षारोपण करणे अशुभ मानले जाते या काळामध्ये. त्यानंतर आहे मुंडन किंवा केस कापू नयेत. या काळात मुंडन वर्ज्य मानले जाते. त्यानंतर आहे विवाह जुळवणी देखील करायची नसते. या काळात विवाह जुळवणी, साखरपुडा यासारखी चर्चा देखील होऊ नये असं म्हटलं गेलेलं आहे. तर आपल्याला कुठली कामं करावयाची आहेत या होलाष्टकामध्ये ती आता आपण बघूयात. तर या काळात तुम्ही भक्ती, साधना, जप, तप, दान, धर्म यासारख्या गोष्टींना जास्त महत्त्व द्या. त्यानंतर श्रीकृष्ण असेल, श्री विष्णू असेल, श्रीराम असेल किंवा आपले जे काही इष्टदेवता आहे, गुरु आहे, त्यांच्या भक्तीमध्ये वेळ द्यावा. होळीच्या दिवशी चांगले संकल्प करून होळीमध्ये आपल्याला समर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की कुठली कामं करायची नाही आहेत आणि कुठली कामं करायची आहेत. त्याचबरोबर होलाष्टकादरम्यान तुम्ही अजून काही गोष्टी करू शकता, ते म्हणजेच होलाष्टक दरम्यान तुम्ही गरीब आणि गरजूंना धान्य, कपडे आणि पैसे दान करा. असे केल्याने तुमची अपूर्ण इच्छा पूर्ण होईल. होलाष्टकात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूजा असेल, जप असेल ते करायला सुरुवात करा आणि शुभ फल प्राप्त देखील होतं. त्यामुळे होलाष्टकात तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम असेल, हनुमान चालिसा असेल, महामृत्युंजय मंत्रात जप असेल, हे सुद्धा केलं तर फायद्याचं ठरेल. त्यानंतर होलाष्टकात पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला होळीच्या अगोदर जो होलाष्टक काळ आहे त्यामध्ये कुठली कार्य जी शुभ कार्य आहे ती टाळायची आहेत, कुठली कामं करायची आहेत याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती कळाली असेलच. तर नक्कीच आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.